नमस्कार, मी Rajan Lad Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज एका प्रेतयात्रेच्या निमित्ताने दांडे गावात आलो आहे. अशीच परिस्थिती आहे नाही, अशीच परिस्थिती आहे ही.
एवढा पाण्यात.
बापरे, हे लोक पाण्यातून कुठे फिरायला नाही निघालेत, तर ही आहे अंतिम यात्रा, प्रेत यात्रा. आणि ती कुठून निघाली आहे हे बघा. लोकप्रतिनिधी जरा जागे व्हा, बघा, डोळे उघडा आणि बघा या परिस्थितीकडे. आपण आता दांडेवाडीमध्ये आहोत. दांडेवाडी सागरी महामार्गाचा हा ब्रिज दिसतोय दांडेवाडीचा, आणि त्याच्याबरोबर समोर दांडेवाडी आहे. आणि तिथली ही परिस्थिती गेल्या कित्येक वर्षांपासून हीच परिस्थिती आहे. लोकप्रतिनिधी आपलं लक्ष कधी जाणार याकडे? राजापूर तालुक्याच्या पश्चिमेकडील अणसुरे गावातील दांडेवाडीतील ही परिस्थिती आहे. गेल्या अनेक वर्षांपासून अशाच पद्धतीने लोकांना प्रेतयात्रा न्यावी लागते. आता काही लोकांनी या ठिकाणी थोडासा भराव करून रस्ता तयार करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र यापूर्वीची परिस्थिती ज्या युवकांनी सांगितली, जवळपास खांद्यापर्यंत किंवा मानेपर्यंत पाणी असताना भरतीचं प्रेत अक्षरशः हातावरती उंच उचलून न्यावं लागत होतं. परंतु या परिस्थितीमध्ये सुधारणा करण्यासाठी गेल्या कित्येक वर्षांपासून लोकप्रतिनिधी काही लक्ष दिलं असं वाटत नाही. आज ही तीच परिस्थिती आहे. समोरच्या बाजूला जो दिसतो आहे तो दांडे ब्रिज आहे. सागरी महामार्गावरील एक महत्त्वाचा पूल, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यांना जोडणारा हा महत्त्वाचा ब्रिज आहे. आणि याच्याबरोबर समोरच्या बाजूला दांडे गाव आहे आणि पलीकडच्या बाजूला अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची साक्ष देणारा किल्ले विजयदुर्ग आहे. जर या ब्रिजवर आपण उभं राहिलो तर हे दृश्य किती भयावह आहे हे आपल्याला लक्षात येईल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने राजकारण किंवा समाजकारण करणाऱ्या लोकप्रतिनिधींनो, जरा या परिस्थितीकडे नक्की बघा. त्याच्यामध्ये काही सुधारणा करता आली तर नक्की करा. थोडं कटू बोललोय पण सत्य बोललोय. गांभीर्याने याचा नक्की विचार करा.